विद्यार्थी मित्रांनो, आपले काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेत. जसं की पहिला प्रश्न, आता पुढील टप्पा कोणता असणार आहे? तर यामध्ये मुलाखतीचा टप्पा असणार आहे. आचारसंहितेपूर्वी ही यादी लागण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर हॉरिझॉन्टल कन्व्हर्टेडच्या जवळपास 5000 जागांचा राऊंड लागणार आहे. <clears throat> जे कन्व्हर्टेड जागा आपण सांगितल्या त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सुद्धा त्यांचा राऊंड लागणार आहे. त्यानंतर फेज 2च्या जाहिरातीसुद्धा येणार आहेत. यापूर्वी अभियोग्यताधारकांना प्रोफाईल एडिटची संधी मिळणार आहे. काही जणांनी प्रोफाईल जो आहे त्यांचा सेल्फ सर्टिफाईड न केलेला असल्यामुळे त्यांना या प्रक्रियेत भाग घेता आला नव्हता. तर यावेळेस जेव्हा फेज 2च्या जाहिराती येतील त्या अगोदर अभियोग्यताधारकांना प्रोफाईल एडिटची संधी मिळणार आहे आणि त्यानंतर फेज 2च्या जाहिराती ह्यासुद्धा प्रसारित होणार आहेत. आणि जोपर्यंत पुढील टेट होत नाही तोपर्यंत ज्या काही जाहिराती तोपर्यंतच्या सर्व जाहिरातीसाठी टेट 2022चे मार्क ग्राह्य धरले जाणार आहेत. परंतु एकदा का पुढील अभियोग्यता चाचणीच्या संदर्भातील काही अपडेट्स किंवा डिटेल्स आले आणि अभियोग्यता चाचणीचा प्लॅन झाला तर ती चाचणी झाल्यानंतर त्यांच्या गुणांच्या आधारितच त्याच्या पुढील ज्या काही जाहिराती येतील त्याच्यासाठी ते हे गुण धरले जाणार नाहीत 2022च्या अभियोग्यता चाचणीचे. तर हा नियम महत्त्वपूर्ण जो झालेला बदल आहे तो लक्षात घ्या. तर काही प्रश्न आपल्याला विचारले त्या प्रश्नांबद्दल आपण माहिती घेऊया. आता इथे प्रश्न आहे, मॅम मी NTB कॅटेगरीचे आहे, माझं ओपन महिलामधून सिलेक्शन झालं आहे, मी त्यांना NCL caste domicile caste validity सगळं सबमिट केलं आहे, पण महिला आरक्षणचं सर्टिफिकेट पण जमा करावं लागेल का? तर नाही, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि तुमचं NCL domicile जे काही तुम्ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्यानुसार जे डॉक्युमेंट्स तुम्ही सबमिट केले ते पुरेसे आहेत. जर त्यांनी काही म्हटलंच तुम्हाला, ॲक्च्युली म्हणू शकत नाही, त्यामुळे ते डॉक्युमेंट पुरेसे आहेत. आता पुढचा प्रश्न होता, मूळ ठिकाणी 100% वेतन मिळावे अशी अट असू शकते, याची अधिकृत माहिती शिक्षणाधिकारी व कक्षाधिकारी यांच्याकडूनच मिळेल. हा अगदीच बरोबर आहे. जी काही वेतना संरक्षण असलेला जो GR आहे त्या GRमध्ये आपणास सांगितलं आहे की जर एखाद्या उमेदवाराचा शिक्षणसेवक पूर्ण झालेला असेल आणि यानंतर परत एकदा शिक्षक या पदावर त्याची नियुक्ती झाली तर शिक्षणसेवक जो आपण म्हणू शिक्षणसेवक म्हणून परत 3 वर्ष जो काही मानधन तत्वावरचा जो नियुक्ती आहे ती नियुक्ती न होता शिक्षणसेवक त्याला परत करावे लागत नाही. पण सेवा सातत्य असणं गरजेचं आहे, 100% पद हे अनुदानित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं पद म्हणजे तुम्ही समकक्ष पदावर निवड झालेली आहे का, वरच्या पदावर निवड होते का, तर या सगळ्या बाबी ह्यामध्ये डिटेल असा हा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा. ज्यांना अजून कळाला नाही तर त्यातून ती माहिती घेऊ शकतात. NCLचे किती तारखेपर्यंत डॉक्युमेंट लागतात, त्या त्या दरम्यान फेब्रुवारी का मार्चच्या एंडपर्यंतचा गेल्या वेळेस फॉर्म भरण्यासाठीची लास्ट डेट होती, तर लास्ट डेटच्या दरम्यान जो NCL आहे त्या तारखेपर्यंत त्यांना हवा आहे, म्हणजे मागच्या ह्याच्यात. आणि पुढे जेव्हा काही तुम्हाला व्हेरिफिकेशन आहे तर तो 1 इयर तुमचा असतोच, तर त्यामुळे ते चालतं.
मॅडम, यवतमाळ झेडपीसाठी आहे का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन? तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे जे हे आहेत, म्हणजे विविध अपडेट्स आहेत, आपल्याला म्हणजे ज्या जिल्हा परिषदात तुमची जिल्हा परिषदेमध्ये निवड झाली आहे त्याचं जे हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावर तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. त्यानंतर पोर्टलवर पण तुम्हाला विस्तृत अशी त्या संदर्भातील माहिती प्राप्त होईल. ठीक आहे. त्यानंतर अजून एक पुढचा प्रश्न घेऊया. मॅडम, 1 ते 5मध्ये झालेली नियुक्त रद्द करता येते का आणि 6 ते 8साठी विचार होईल का? तर आता एखाद्या उमेदवाराचा 1 ते 5मध्ये नियुक्ती झालेली असेल आणि कन्व्हर्टेड राऊंडमध्ये समजा त्याच्याच मार्काचा एखादी उमेदवार राहिला आहे आणि कन्व्हर्टेड राऊंड आला आणि त्यांनी 6 ते 8चे प्रेफरन्स दिलेले होते, तर जो विचार आहे तो कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आता तुमचे यावेळेस कसं आहे की एखाद्या पदावर सेम पदावर तुमची नियुक्ती एखाद्या पदावर तुमची नियुक्ती झाली सेम पदावर, तर तुम्ही वरच्या पदावर म्हणजे तुम्हाला परत एकदा नियुक्ती घ्यायची असेल वरच्या पदावरसाठी प्रेफरन्स देऊन, तर तुम्ही परत एकदा प्रेफरन्स देऊ शकता. पण आता हा रूल जो आहे तो त्यांनी क्लिअर केलेला नाही. पूर्वीच्या रूलप्रमाणे जर आपण पाहिलं तर 1 ते 5 पदावर जर नियुक्ती झाली असेल आणि त्यानंतर 6वी ते 8च्या पदावर एखाद्याची नियुक्ती झाली तुमच्यापेक्षा कमी गुणांची, तर आपल्याला हक्क दाखवता येत नव्हता. परंतु यावेळेस मग यांनी नियम बदललेला आहे. पण ही कन्व्हर्टेड राऊंड जो आहे तो सेमच राऊंड चालतोय ना सोबत सोबत, तर माझ्या माहितीनुसार तर तुम्हाला नियुक्ती रद्द करता येणार नाही 1 ते 5ची. आणि जर तुम्ही 1 ते 5ची नियुक्ती रद्द केली तर तुमची 1 ते 5च्या पदावरचा हक्क जो आहे तो जाणारा आहे. त्यानंतर पुढची माहिती घेऊया. मॅम, 90 मार्क्स की 60% TETच्या बाबतीत. आता हा पण पॉईंट एक म्हणजे मला अगोदरच्या एका सबस्क्रायबरने असाच प्रश्न केलेला होता आणि त्यातून पण मला म्हणजे आपण असं पण म्हणू शकतो की बऱ्याचशा सबस्क्रायबरकडून पण आपल्याला बरीचशी माहिती जी आहे आपण सांगतोय तर ती अधिक वस्तुनिष्ठ कशी सादर करावी हे आपल्याला लक्षात येतं. कारण जेव्हा आपण TETचे किंवा CTETचे गुण आपण पाहतो तर तिथे आपल्याला गुणांची जी टक्केवारी आहे म्हणजे 200पैकी तुमचे जे गुण आहेत तर ते गुण तुमचे मिनिमम किती असायला पाहिजे त्याच्यावर आपण म्हणजे पर्सेंटेज वाईज सांगितलं होतं 60% अँड 55%. पण आता 60% पण काढत असताना जे काही प्रश्न दिलेले आहेत तुम्हाला ते प्रश्न जे आहेत ते सर्व प्रश्न बरोबर आहेत का, किंवा त्याच्यामध्ये एखाद दोन प्रश्न बाद केलेले आहेत का, किंवा एखाद दोन प्रश्नांचे बी डी सी डी असे दोन दोन ऑप्शन उत्तर दिलेले आहेत का, तर त्यानुसार सुद्धा काही उमेदवारांचा म्हणजे जो पर्सेंटेज आपण काढतोय किंवा पात्रता जी म्हणतोय 90 मार्क किंवा 89, 88 याच्यावर पण सर्टिफिकेटवर पात्र आलेलं आहे काही जणांचं.
तर तो फरक हा त्या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांचे चुकीचे प्रश्न जे आहेत त्याचे गुण कापून किंवा मग जे 2 2 3 3 असे संभ्रमित प्रश्न होते त्या प्रश्नांचे गुण आपण समजा अगोदर 200पैकी काढले आपण 60%, पण आता 2 प्रश्न बाद केले त्यांनी, तर त्याचे 2 प्रश्नांचे जे गुण आहेत ते कपात होणार आणि मग राहिलेल्यांचे 60%. तर अशा स्वरूपात गुण हे ग्राह्य धरले जात असतात. सेकंड पेजमध्ये 6 to 8 साठी सोशल सायन्सला जागा येतील का? विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये मॅम 120 EWS female असूनसुद्धा नंबर लागला नाही. रयतमध्ये 121ला लागला कट ऑफ EWS females. तर आता हेच आहे की आपण पाहू शकता की मार्क्स हे किती चांगले होते, तरी पण यांचं कट ऑफ म्हणजे 121ला येऊन थांबला आणि 120 यांचे मार्क्स होते, तर 6 to 8साठी. तर आता जो कन्व्हर्टेड राऊंड येईल त्याच्यामध्ये पण काही व्हॅकन्सीज येतील आणि तुमच्या मार्काच्या समकक्ष जरी इतर कोणी नसेल किंवा तुमच्या विषयानुसार जरी इतर कोणता उमेदवार नसेल तर तुमची निवड होण्याचे चान्सेस हे जास्त चांगले आहेत किंवा जास्त आहेत. फक्त आता आपल्याला कन्व्हर्टेड राऊंड आणि तो राऊंडमध्ये EWSच्या जागा किती सुटतात आणि त्यात तुमच्यासमोर किती आहेत याचा थोडासा अंदाज घेऊन त्यानुसार विचार, पण तुम्हाला चान्सेस आहेत. मॅडम, मुलाखतीशिवाय राहिलेल्या 5000 जागा अशाच प्रकारे कन्वर्ट होतील का? लिस्ट केव्हा येणार? आताच मी त्याच्या संदर्भात सुद्धा म्हणजे प्रश्न सांगितला. 2017च्या भरतीमधील कन्वर्ट राऊंड अगोदर घेण्यात यावा यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. अगदी बरोबर आहे, कारण 2017चा पण भरतीमध्ये जे काही त्यांचा स्टे आहे किंवा बाकीच्या प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून 2017चे पण उमेदवार क्लिअर करणं गरजेचं आहे. कारण काही काही उमेदवारांनी 2017त पण एक्झाम दिलेली आहे आणि पुढे 2022मधली पण त्यांनी एक्झाम दिलेली आहे आणि मग त्यामुळे ते दोन ठिकाणी आहेत. तर मग ऑब्व्हियसली एखाद्या उमेदवाराला पहिली भरतीतून चान्स आला तर तो या भरतीतून थोडासा म्हणजे दुसऱ्यांना चान्स देऊ शकतो. तर ह्या काही गोष्टी आहेत. धन्यवाद मॅडमजी. मी उच्च माध्यमिक विना अनुदानित तत्वावरती 2014पासून कार्यरत आहे. माझ्या शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण झाला असून माझे वैयक्तिक मान्यता देखील मिळाली आहे. जर माझी आज एखाद्या दुसऱ्या संस्थेवर निवड झाली तर पवित्र पोर्टलमार्फत माझी मागील सेवा ग्राह्य धरली जाईल का? आता तुम्ही उच्च माध्यमिक विना अनुदानित तत्वावर 2014पासून कार्यरत आहे, पण शिक्षण सेवकाचा कालावधी तुमचा जर पूर्ण झालेला असेल तर तुमचा कालावधी ग्राह्य धरला जाईल. पण तुमचं पद कोणतं आहे? म्हणजे सर 100% ग्रँटेड पद आहे. ऑब्व्हियसली शिक्षण सेवक कालावधी म्हणतायत तुम्ही, 100% ग्रँटेड पदामध्ये असेल, शाळा कुठल्या प्रकारची आहे, नॉन एडेड वगैरे, पण तुम्ही पद कुठल्या पदावर तुमची नियुक्ती आहे त्याच्यावर महत्त्वाचं आहे. 100% एडेड असेल तरच तुमचा विचार केला जातो आणि आता 20% 40%च्या एडेडचा सुद्धा विचार केला जात नाही.
बरं, सरांचं म्हणणं आहे की मॅडम, तुम्ही शिक्षण सेवक हा विषय घेतला पण आमचं समाधान झालं नाही. कृपया करून आपण तो GR अभ्यासून विस्तृतपणे समजून सांगा, कृपया मार्गदर्शन करावे. ठीक आहे, मी हा GR अजून विस्तृतरित्या समजून घेण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर अजून काही म्हणजे सिनियर्स आहेत का, त्यांचे पण गायडन्स घेण्याचा प्रयत्न करते. त्यामध्ये काही अजून बाबी आपल्याला समाविष्ट होतात का, त्यानुसार मग आपण त्याबद्दलसुद्धा माहिती घेऊया. तर असे बरेचसे काही प्रश्न होते जे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.